नंदुरबार येथील विजय गौरव क्रीडा महोत्सव समितीच्या वतीने नंदुरबार जिल्ह्याचे लाडके नेते, नंदुरबार जिल्हा निर्मितीचे शिल्पकार तथा महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 10 ऑगस्ट 2025 पासून सलग 4 दिवस विविध क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हा निर्मितीनंतरच्या 26 वर्षात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात स्पर्धा घेण्यात आल्या असून विजेत्यांना मोठ्या प्रमाणात पारितोषिकं देण्यात येणार आहेत. व्हॉलीबॉल स्पर्धा सोडून बाकी सर्व स्पर्धा फक्त नंदुरबार जिल्ह्यातील क्रीडापटूंसाठी राहतील. तरी वेळेत विनामूल्य नाव नोंदणी करून जिल्ह्यातील क्रीडाप्रेमींनी या स्पर्धांमध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन आयोजन समितीने केले आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या माजी खासदार संसदरत्न डॉक्टर हिनाताई गावित, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित आणि आयोजन समितीचे प्रमुख ईश्वर धामणे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
नंदुरबार जिल्ह्याचे शिल्पकार आणि नंदुरबार विधानसभेचे आमदार आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांचा 15 ऑगस्ट रोजी वाढदिवस असतो आणि त्यानिमित्तानं आम्ही विजय गौरव क्रीडा महोत्सव समिती मार्फत 11 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट या 5 दिवसांमध्ये विविध स्पर्धेचं आयोजन नंदुरबार जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. यामध्ये निबंध स्पर्धेचं आयोजन आम्ही केलं आहे. सर्व शाळेचे विद्यार्थी आणि कॉलेजचे विद्यार्थी आणि खुला गट असे दोन गटांसाठी आम्ही या ठिकाणी निबंध स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि विषय हे आदरणीय गावित साहेबांवरच आधारित विषयांवर या स्पर्धा या ठिकाणी निबंध लेखनाच्या आम्ही घेणार आहोत. त्यासोबतच आपण व्हॉलीबॉल, त्यानंतर रोप स्किपिंग, मॅरेथॉन, कॅरम आणि बुद्धिबळ या स्पर्धेचं सुद्धा आयोजन आदरणीय गावित साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आयोजित केले आहे. 11 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट या 5 दिवसांमध्ये या विविध स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी होणार आहे.